राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मान्सून अखेर महाराष्ट्रात दाखल झालाय, त्यामुळे आजपासून राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होईल असा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवलाय. शेतकऱ्यांनी पेरणीपूर्वीची कामं तातडीनं आटपून घ्यावी असा सल्लाही देण्यात आलाय. गुरुवारी सहा जून महाराष्ट्रात मान्सूनचं आगमन झालं. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूरमध्ये मान्सून दाखल झाला. त्यामुळे या भागात पावसानं तुफान बॅटिंग केली आहे. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली होती. आता पुढील दोन ते तीन दिवसात मान्सून संपूर्ण महाराष्ट्र व्यापण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार येत्या तीन दिवसात मान्सून मुंबईसह बऱ्याच ठिकाणी धडक देईल. कोणकोणत्या ठिकाणी पाऊस बरसणार आहे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. भारतीय हवामान खात्यानं जारी केलेल्या अंदाजानुसार आज मुंबई, पुणे, ठाणे, पालघर तसंच कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाच्या सरी कोसळतील. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगावसह अनेक जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होईल. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव तसंच इतर जिल्ह्यांमध्ये पावसाच्या सरी कोसळतील. विदर्भात अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस होऊ शकतो असा अंदाज I am डीनं वर्तवलेला आहे. असेच पावसाचे दररोजचे अपडेट्स लवकरात लवकर मिळवण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स मिळवा.